नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस भाद्रपद पौर्णिमा अर्थात अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे आणि हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. त्यामुळं याचे वेध आणि इतर नियम आपल्याला पाळायचे आहेत. बऱ्याच गर्भवती स्त्रियांनाही प्रश्न पडतो की वेध कधीपासून कधीपर्यंत पाळायचे. त्यानुसार सर्वसामान्य व्यक्तींसाठी साधारणपणे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून वेध काळाला सुरुवात होते आणि ती उत्तर रात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत हा काळ असेल, जो वेध काळ आणि ग्रहण काळ असेल. आता वेध काळ आणि ग्रहण काळ हा वेगवेगळा असतो. अबालवृद्ध जर असतील, कोणी अशक्त असेल, कोणी आजारी असेल, गर्भवती स्त्री असतील, यांनी याचे जे वेध आहेत ते संध्याकाळच्या सव्वा पाच नंतर ते रात्री साधारणपणे एक सत्तावन्न पर्यंत पाळायचे. परंतु तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला खूप जास्ती त्रास होत असेल, तुम्हाला अशक्य गोष्टी असतील तर मात्र पाळू नका, कारण शास्त्रातच अशा प्रकारे जर त्रास होत असेल, खूप आजारी असणारी मंडळी असतील, बेड रिटर्न्स असतील आणि पाळणं शक्य नसेल तर अशा मंडळींना सवलत दिलेली आहे. पण जर तुम्ही गर्भवती असाल तर साधारणपणे दुपारी बारा सदोतीस नंतर रात्री एक सत्तावन्न पर्यंत किंबहुना दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्या घरात शक्यतो बसून राहा. इकडे तिकडे वातावरणामध्ये त्या चंद्रग्रहणाच्या फिरू नका. घरात बसून नामस्मरण करा, धर्मग्रंथ वाचा. जर हे शक्य नसेल तर ज्याला आपण ग्रहण काळ म्हणतो, अर्थात तो वेगळा असतो, मी मागाशी तुम्हाला म्हटलो, याला पुण्यकाळ असं म्हणतात. या पुण्यकाळात तरी तुम्ही काळजी घ्या, कारण धकाधकीच्या काळामध्ये नाही शक्य होत. तर हा ग्रहणाचा काळ वेगळा आहे. तो रात्री नऊ सत्तावन्न पासून ते त्याचा जो मोक्ष आहे तो उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत, म्हणजे ग्रहण काळा साधारणपणे तीन तास तीस मिनिटाचा जो असेल, यामध्ये मात्र गर्भवती स्त्रियांनी जेवढं शक्य होईल तेवढं पाळावं. पुन्हा सांगतो, फार त्रास असेल, आता मला सांगा, खरं तर या काळात मलमूत्र विसर्जन करायचे नाहीयेत, पण तुमचं पोटच खराब असेल, तुम्हाला खूप त्रासच होत असेल तर मात्र स्वतःच्या जीवाला खूप त्रास करून मात्र हे पाळायची आवश्यकता नाही. परंतु ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पाळण्याचा प्रयत्न करावा. फार अगोचरपणा करू नका. चिरणं कापणं या गोष्टी जर टाळायला सांगितल्या तर त्या टाळा. आता ज्यांना या गोष्टींवर विश्वास नाही त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे काही केलं तरी चालेल, माझं काही म्हणणं नाही. शास्त्र काय सांगतंय हे मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे पाळायचे नाही पाळायचं हा तुमचा प्रश्न आहे. त्याचबरोबर साधारणपणे ग्रहणाला जेव्हा सुरुवात होते त्या सुरुवात होताच तुम्ही स्नान करावं, देवापुढं दिवा उदबत्ती लावावी, तुम्ही अभिषेक करू शकता, तुम्ही पूजा करू शकता, तुम्ही नामस्मरण करू शकता, तुम्ही पितरांच्या नावाने तर्पण करू शकता आणि मोक्ष झाल्यानंतर तुम्ही दानधर्म करू शकता, पुन्हा एकदा तुम्ही स्नान करू शकता.
जर शक्यच नसेल हे सगळं करणं, शक्यतो प्रयत्न करा, जर शक्यच नसेल तर ग्रहण काळामध्ये जेवढं नामस्मरण कराल तेवढ्या नामस्मरणाचं शतपट पुण्य मिळतं. तुम्ही बघाल जे मोठमोठे तांत्रिक लोक असतात किंवा जे पुजारी असतात की ज्यांना यांची मंत्र जागर करायचं आहे, मंत्रसिद्धी करायचं आहे, अशी लोक वाहत्या पाण्यामध्ये कमरे एवढ्या पाण्यात उभे राहून त्या मंत्राचा जप करतात. तो जर एक केला तर तो हजार मोजला जातो किंवा हजार, हजार पटीत मोजला जातो असं शास्त्रात लिहिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी श्रद्धेच्या आहेत. त्यामुळे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला असणारं चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.